माझ्या असं लक्षात आलं, अनेकांचे चरित्र मी वाचले, त्याच्यातून असं लक्षात आलं की उद्योग करायला पैशाची गरज नाही, उद्योग करायला वृत्ती पाहिजे, ॲटिट्यूड पाहिजे, जिगर पाहिजे, आतमधून ती आली पाहिजे. पैसा कुठला तर पैसा हा दुसऱ्यांचा, आणि दुसऱ्यांचा पैसा कुठे तर हा इतरत्र सगळीकडे उपलब्ध आहे. आपण सोडून जो इतरत्र पैसा आहे तो सगळा दुसऱ्यांचा पैसा आहे. मग तो शेअर मार्केटचा पैसा असेल, बँकांचा पैसा असेल, इन्व्हेस्टर्सचा पैसा असेल, नातेवाईकांचा असेल, मित्रमंडळींचा असेल, कलिगचा असेल, कोणाचाही असेल. आणि हा पैसा मल्टिप्लाय करणाऱ्याची वाट पाहतोय की कोण माझा पैसा मल्टिप्लाय करून देतो. लोक बँकेपुढे डिपॉझिटची लाईन लावून बसतात, म्हणजे सहा पर्सेंट सात पर्सेंट इंटरेस्ट मिळतो. त्याला जर दहा पर्सेंट आणि बारा पर्सेंट देणारा कोणी मिळाला तर त्याच्या दारापुढे लाईन लागेल. हा पैसा वाट पाहतोय. अनेकांकडे पैसा एवढा आहे की त्याचं काय करावं हे त्यांना समजत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ते इन्व्हेस्टमेंट बँकेकडे जातात आणि इन्व्हेस्टमेंट बँक त्यांना इन्व्हेस्टमेंट कशी करावी, कुठे करावी याचं मार्गदर्शन करतं आणि त्याच्यातून मिळतं काय तर आठ पर्सेंटच्या ऐवजी दहा पर्सेंट मिळतात. पण हा पैसा उद्योगाकडे वळवणं हे स्किल आहे, हे कौशल्य आहे आणि हे कौशल्य अंगी बाणवण्यासाठी हा एक पुस्तकाचा माझा प्रयत्न होता.